सहकार पॅनल प्रमुख भानुदास महाराज भोईर यांचा बहुजन विकास सेनेतर्फे सन्मान. मुंबई म्युनिसिपल कर्मचारी बँक लिमिटेडच्या निवडणुकीमध्ये सहकार पॅनलचे प्रमुख हरिभक्त परायण श्री भानुदास महाराज भोईर यांनी न भूतो न भविष्यती यश संपादन करून एकोणीसपैकी तेरा संचालक निवडून आणून अठरा वर्षाची सत्ता मोडीत काढत इतिहास घडवला आहे, अशा शब्दात श्री राजेश कुमार पद्माकर शिर्के, पक्षप्रमुख, बहुजन विकास सेना यांनी भानुदास भोईर यांचे कौतुक करून त्यांचे अभिनंदन केले आहे. यावेळी बहुजन विकास सेना पक्षाचे सरचिटणीस संजय बोर्लीकर, युवती प्रमुख ऋतुजा राजेश कुमार शिर्के, युवा प्रमुख उमेश संतोष शिर्के, अरुण वलटे, ठाणे जिल्हा समन्वयक व पक्षाचे अनेक पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी हरिभक्त परायण भानुदास महाराज भोईर यांच्यासोबत त्यांच्या कायम खंबीरपणे उभ्या असणाऱ्या सौभाग्यवती यांचाही सन्मान व सत्कार करण्यात आला. तसेच अध्यक्षपदासाठी शुभेच्छा देण्यात आल्या.